सगळ्यांना आज बोलवलं होतं, आज येतोय अरगडे बघू नाही. काल म्हणलं उद्या भेटू, बरं म्हणलं या उद्या या. झालं का विषय एक जरा. नमस्कार, राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या लाईव्हमध्ये. सर्वांना प्रथमतः जय शिवराय, जय शंभूराजे आणि गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मित्रांनो, झालं का जेवण वगैरे? या आपल्या लाईव्हला जातं नाही बघता येत नाही का? <laughs> या मित्रांनो, सर्वांनी लाईव्हला आपल्या आजचा आपला लाईव्ह चालू झालेला आहे, तर या सर्वांनी गप्पा मारायला. डेली आपला लाईव्ह असतो रात्री नऊ ते दहा वाजेपर्यंत. तसाच आज सुद्धा आपला नऊ वाजून गेलेले आहेत मित्रांनो, पण लाईव्ह चालू झालेला आहे आपला नऊ ते दहा वाजेपर्यंत. ह्या दरम्यान आपला लाईव्ह चालू असतो, तुम्ही कधीही पण येऊ शकता नऊ ते दहा वाजेपर्यंत या दरम्यान. तर या सर्वांनी गप्पा मारायला लाईव्हवरती सर्वांचं सहर्ष स्वागत आपल्या आजच्या लाईव्हमध्ये. झाली का सर्वांची जेवणं वगैरे, आरती वगैरे गणपती बाप्पांची घेऊन झाली का सर्वांची? तर नवीन कोणी येत असेल तर त्यांनी कमेंट करा. लाईव्हवरती कोणी जोडलं गेलं असेल तर त्यांनी सुद्धा कमेंट करा मित्रांनो. कमेंट केल्याशिवाय आपल्याला समजणार नाही की लाईव्हवरती कोण आलेले ते. आणि लाईव्हची नोटिफिकेशन वगैरे आपली पडती आहे व्यवस्थित सर्वांना, ते सुद्धा सांगत जावं आपल्याला, कारण भरपूर जण म्हणतात नोटिफिकेशन पडत नाही आपल्याला, नोटिफिकेशन पडत नाही आहे. तर <clears throat> notification जर पडत नसेल तर सांगत जा आपल्याला मित्रांनो.
लाईक करते, बंद पण होते.
परत लगेच बंद करणार हो का मित्रांनो? नवीन कोणी जोडलं गेलं असेल तर कमेंट करा सर्वांनी. सर्वांचं आपल्या आजच्या लाईव्हवरती स्वागत आहे. झाले का जेवण वगैरे सर्वांची? आणि गणपती बाप्पांचा आज किती दिवस? <laughs> आठवा दिवस, आठवा दिवस आहे मित्रांनो. मंगळवारी अनंत चतुर्दशी आहे आणि उद्या आमच्या गणपती बाप्पांची पूजा आहे. तर या सर्वांनी पूजेला सुद्धा
पडली नोटिफिकेशन.
पडले ना. मित्रांनो, नवीन जोडला गेला असेल तर त्यांनी कमेंट करा लाईव्हवरती आपल्या, कारण लाईव्हवरती कमेंट केल्याशिवाय आपल्याला समजणार नाही लाईव्हवरती कोण आले ते. आणि सर्वांनी लाईव्हवरती आले आले आपल्याला लाईव्हच्या मार्फत प्रेम द्या, म्हणजेच लाईक करा सर्वांनी.
ऑल नाही केलं.
अरे केलंय की मला मेसेज दिसत नाही इथं.
आठ आठ जण आहे, दोन लाईक आहे.
हा का?
असं कसं काय?
अरे बापरे,
ऑल केलंय का?
वॉलच केलं होतं, आता वॉल करून पण नाही केलं. आत्ताशी आत्ता मला मेसेज दिसायला आले बघितलं आता.
का जय दादा नमस्कार, हाय, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवरती. मला नोटिफिकेशन दिसत नव्हते तुमच्या पडलेले. आता आता वॉलवरती होतं माझं, पण परत नॉर्मल करून परत वॉलवरती केलं, त्यामुळे तुमच्या नोट कमेंट दिसल्यात मला आता. लाईक डन म्हणतात जय दादा, धन्यवाद धन्यवाद जय दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. आप्पा तुमचं सुद्धा स्वागत लाईव्हवरती. लाईक डन म्हणतात ते, धन्यवाद. आणि जेवण झालं का दादा? हो आप्पा जेवण वगैरे झालं, तुमचं झालं का जेवण? रोहित दादा हाय ब्रो, रोहित दादा तुमचं सुद्धा स्वागत आपल्या लाईव्हवरती. नवीन असाल तर चॅनलला व्हिजिट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आपले कॉमेडी कपल व्हिडिओ असतात ते, तर व्हिजिट करा एकदा चॅनलला आपल्या. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडले आपले तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि डेली लाईव्ह सुद्धा असतो मित्रांनो, आपलं डेली लाईव्ह असतो रात्री नऊ ते दहाच्या दरम्यान, तर सर्वांनी लाईव्हला सुद्धा येत जा, लाईव्हला हजेरी लावत जा. आप्पा जेवण झालं का तुमचं म्हणतात? हो झालं. ओंकार भाऊ चिखले काय चिखलसे मावळ यांचा फोर बाय फोर गजा आणि बेजा एक नंबर मानकरी पंचवीस पंचावन्न झिरो पाच रुपये. हाय मस्त मस्त. अजिम दादा नमस्कार. दादा वहिनी कुठे आहेत? हाय वहिनी दादा, स्वागत आहे तुमचं अजिम दादा. सिम्पल कपल लाईक डन म्हणतात ते, धन्यवाद. अजिम दादा जेवण झालं का? हो अजिम दादा जेवण झालं, तुमचं झालं का जेवण? आणि मी लाईक सबस्क्राईब केले आहे. हो अजिम दादा माहिती तुम्ही सबस्क्राईब केलेले आहे आपल्याला. नवीन कोणी जोडला गेला असेल तर त्यांनी चॅनलला व्हिजिट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपला मराठमोळा चॅनल मित्रांनो, आणि आमचे कॉमेडी कपल व्हिडिओ असतात ते, तर नक्की सर्वांनी चॅनलला व्हिजिट करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. केविन बाय का म्हणतात व्हिडिओ छान, कॉन्टेंट काय आहे? दादा केविन दादा आपलं कॉन्टेंट कॉमेडी कपल व्हिडिओ आहे, शॉर्ट्स व्हिडिओ आमचे कॉमेडी असतात ते, आणि मोठे ब्लॉग आपले पर्यटन स्थळ तीर्थक्षेत्र असे व्हिडिओ असतात ते. तर नक्की तुम्ही एकदा चॅनलला व्हिजिट करा, तुम्हाला आपले व्हिडिओ जर आवडले तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. जॉन बाय नमस्कार, हाय, तुमचं सुद्धा स्वागत. How do you see the future of India today? Datta भाऊ, हर्षदादा जेवण झालं का? हो दत्ता भाऊ जेवण झालं, तुमचं झालं का जेवण? आणि कुठे आहे सध्या आता? I came India from Ganesh festival. दादा हिंदीमध्ये बोला नाही तर मराठीत बोला, इंग्लिश नाही जमत आपल्याला. <laughs> अजिम दादा येणाऱ्या सर्व हा मराठी लँग्वेज आहे आमची, आम्हाला जास्त करून मराठी समजते आणि हिंदी समजते, इंग्लिश नाही.
मराठी लँग्वेज आमची म्हणून त्यांनी इथं मेसेज केलाय.
अजिम दादा येणाऱ्या सर्व गणेश भक्तांचे लाईव्हवर सहर्ष स्वागत आहे आमच्या मराठी चॅनल करून. बरोबर आहे अजिम दादा. आणि सर्वांचं स्वागत आपल्या चॅनलवरती. नवीन कोणी जोडला गेला असेल तर त्यांचं सर्वांचं स्वागत लाईव्हवरती आपल्या. आणि काय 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 आणि काय सांगू काय दादा, आणि काय सांगू काय दादा. दादा नमस्कार, जय शिवराय, जय शिवराय नवले दादा, तुमचं सुद्धा स्वागत आपल्या लाईव्हवरती. झालं का जेवण? काल कुठं गायब होते तुम्ही?
कुठे राहतो स केविन बाय दादा? आम्ही राजगुरुनगर, पुणे जिल्हा. तुम्ही कुठे राहता? तुमचं स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. डेली लाईव्ह सुद्धा असतो आपला रात्री नऊ ते दहा वाजेपर्यंत. जय शिवराय, जय शंभूराजे. मराठी भाषा. हो दत्ता भाऊ, मराठी भाषेचा दर्जा आपला आपल्याला टिकवायचा आहे, त्यामुळे आपण मराठी भाषेचा वापर जास्त केला पाहिजे. आपण सिटी भागात जातो तर सिटी भागामध्ये आपण जास्त करून मराठी भाषा बोलण्याचं टाळतो, तर तसं नाही केलं पाहिजे. मराठी भाषा बोलली गेली पाहिजे. जॉन भाई, यू एस में हूँ मैं, यू एस में हूँ. अच्छा, आप यू एस में हो क्या? लेकिन प्रॉपर आप किधर से हो? आपका स्वागत है चॅनल पे हमारे. आणि नवरदा, काल खूप दमलो होतो दादा कामामुळे. अच्छा, ओके ओके दादा, काही प्रॉब्लेम नाही आहे. वेळात वेळ काढून आज लाईव्हला आलात त्याबद्दल धन्यवाद तुमचं. काय दत्ता जॉईन दत्त दत्ता नाम है क्या तो आपका? केविन, मी ठाणेमध्ये राहतो दादा. अच्छा, ओके. केविन, मुंबईची भरपूर लोक असतात आपल्या लाईव्हला आणि तुम्ही सुद्धा आज लाईव्हला जोडले गेले त्याबद्दल धन्यवाद केविन भाई.
मुंबईचे भरपूर लोक आहेत लाईव्हला.
तुमचं झालं का जेवण? आणि प्रॉपर कुठून आहे केविन दादा तुम्ही? जय दादा, जेवण झालं का? हो जय दादा, जेवण झालं. तुमचं झालं का जेवण केविन दादा? आनंद दादा, नमस्कार दादा, ओळखले का? हो ओळखले की आनंद दादा, <laughs> ओळखलं ओळखलं. तुमचं झालं का जेवण जॉन भाई? काय काय टाकले लिसॉइस काय काय समजलं नाही ते.
म्हणजे काय?
महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल तर मराठी भाषेत बोलावं लागेल. <laughs> दत्ता भाऊ बरोबर आहे, महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी भाषेत बोलावं लागेल, बरोबर आहे तुमचं. आप्पा काय म्हणते, काय चाललंय दादा अजून? आप्पा काय नाही, आता गणपती बाप्पांची मगाशी आरती घेतली आठ वाजता, त्याच्यानंतर जेवण झालं, त्याच्यानंतर आता आपला लाईव्ह चालू आहे. तुमचं झालं का गणपती बघून झाले का? पुण्यामध्ये होता तुम्ही काल, मला वाटतंय कालच ना?
हम्म.
कालच तुम्ही पुण्यामध्ये होता. गणपती वगैरे झाले का छान प्रकारे बघून, दर्शन वगैरे झालं गणपती बाप्पांचं? आणि जॉन भाई का Datta, where where you from?
Where you from?
<laughs> Datta भाऊ कुठून बोलताय तुम्ही, सांगा त्यांना. नाही भाऊ माझी काय
एकादशी होती, एकादशी होती.
एकादशी. अच्छा, आज एकादशी, बरोबर. आज एकादशी होती का तुम्हाला? छान छान. मग आज उपवास सोडला असेल का नाही सोडते आज उपवास?
एकादशी नाही सोडत सकाळ
अच्छा, <clears throat> उद्या उद्या सोडायचं का एकादशी आता?
सकाळी सकाळी.
अच्छा अच्छा, okay okay. H S vlog, good videos, thank you thank you John bhai, thank you.
Good video.
और चैनल को आपने सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कर दीजिए चैनल को. और डेली लाइव रहता है हमारा रात नौ से दस बजे तक. करियप्पा दादा नमस्कार दादा, जय श्रीराम, जय श्रीराम. करियप्पा दादा तुमचं सुद्धा स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. झालं का जेवण करियप्पा दादा तुमचं? आणि आप्पा हो रात्रीच होता हो. अच्छा, आता मग कुठं पुण्यामध्ये आहे का गेले परत घरी?
आजी मला म्हणते, एक मुलगा मुलगी ला म्हणतो तुझा आवाज खूप छान आहे आणि मुलगी लाजून म्हणते आईला म्हणून मुलगी म्हणते माझ्या सिंगमुळे तुम्हाला वाटते का? मुलगा म्हणतो नाही, भंगारवाल्या लोखंड आहे, पत्रा आहे, त्यामुळे वाटतं. <laughs> चांगलं आहे, चांगलं आहे अजिम दादा, मस्त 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 कमेंट केली, मस्त कॉमेडी कमेंट केली, छान. याच्यावर व्हिडिओ बनवला पाहिजे नाही एखादा. जय दादा नाही म्हणतात अजून अजून उद्या उपवास वाटायचा असेल तुम्हाला आता ना, मग फराळाचं वगैरे झालं का जय दादा? नाही काही थोडंसं. रवींद्र दादा हाय, दादाजी रवींद्र दादा हाय, नमस्कार, तुमचं स्वागत लाईव्हवरती. झालं का जेवण रवींद्र दादा तुमचं? आपण काय म्हणतात ते दर्शन झालं पण भरपूर गर्दी होती, लागोपाठ तीन सुट्टी असल्यामुळे रात्री बारा वाजता दर्शन झालं. हो बरोबर आहे, आता लागोपाठ तीन नाही चार दिवस सुट्टी आहे आज सुद्धा.
दोनला दर्शन झाले, दोन वाजता.
हो दोन वाजता दर्शन झाले. आज सुद्धा शनिवार, उद्या रविवार, सोमवारी पण काहीतरी बकरी ईद वाटतंय आणि मंगळवारी गणेश हे अनंत चतुर्दशी, त्यामुळे असे लागोपाठ चार सुट्टे आहे, त्यामुळे भरपूर गर्दी असणार माहीत होतं आम्हाला, त्यामुळेच आम्ही पुण्याला आलो नाही, कारण भरपूर गर्दी वाट लागते ते गर्दी गर्दी म्हटल्यावरती.
आनंद चतुर्थी.
<clears throat> दादा लोणी काळभोरला आल्यावर या कधी, रामदरात पर्यटन स्थळ आहे. हो आनंद दादा, तुम्ही मागं पण मला सांगितलं होतं लोणी काळभोरला रामदरात पर्यटन स्थळ आहे म्हणून. नक्की दादा नक्की, आपल्याला अशी ठिकाणं तर लागतात लोकांना, नवीन नवीन ठिकाणं आणि नवीन नवीन जागेचा इतिहास सांगण्यासाठी तर आपला चॅनल आहे, त्यामुळे नक्कीच नक्कीच आपण व्हिजिट करणार कधीतरी त्या त्या साईटला आणि नक्कीच लोकांपर्यंत व्हिडिओ आपण पोहोचवणार रामदरा पर्यटन स्थळाचा. आजी दादा वहिनी किधर हो गई, भूल गए क्या, भाई को भूल जा रही है आप? अजिम भाई काल महाप्रसाद खाऊन आलो मालकाच्या घरात. अच्छा, अरे वा मस्त. त्यामुळे काल शुक्रवार होता आणि काल आम्ही चिकन आणलो, परंतु काल महाप्रसाद खाऊन आलो. अच्छा, मग परत मग काय परत खाल्लं काय? <clears throat> प्रॉपर काय बोललो तर मी साऊथ इंडियन आहे पण दिल से मराठी. अच्छा, अरे वा मस्त केविन दादा, मस्त छान. आणि तुमचं स्वागत आपल्या लाईव्हवरती. नवीन तुम्ही आपल्या चॅनलमध्ये जोडला गेलात आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीचे मेंबर झालात, त्याबद्दल तुमचं धन्यवाद केविन दादा. आणि चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. डेली लाईव्ह असतो रात्री नऊ ते दहा वाजेपर्यंत, लाईव्हला सुद्धा येत जा तुम्ही. अजिम दादा त्यामुळे आज चिकन आणले दादा आणि वहिनी जेवायला या. अच्छा अजिम दादा चालू द्या चालू द्या, अजून आमचं चिकन वगैरे नाही, चिकन वगैरे आमचं डायरेक्ट दसरा झाल्यानंतर असतं. <clears throat> दसरा झाल्यावर आम्हाला बोलवा चिकन खायला, आम्ही येतो मग. <laughs> अशोक दादा राम राम दादा, राम राम अशोक दादा, राम राम. तुमचं सुद्धा स्वागत आपल्या लाईव्हवरती. नवीन कोणी जोडलं गेलं असेल तर सर्वांनी खरखर आवाज येतोय का?
खरखर आवाज येतो.
आवाज वगैरे व्यवस्थित येतोय का मित्रांनो?
आपण.
वहिनीला मी चिकन सिक्स्टी फाय खायला बोलवले आहे म्हणून सांगा. नक्की नक्की चिकन सिक्स्टी फाय आम्हाला आता ना का दसरा झाल्यानंतर चिकन सिक्स्टी फाय सांगा, येऊ आम्ही नक्की. ओंकार दादा सदा खुश रहो, दुआ है हमारी दादा आणि वहिनी. Thank you, धन्यवाद ओंकार दादा. ओंकार दादा जेवण वगैरे झालं का नाही? आजीम दादा काय म्हणतात ते चिकन तंगडी chicken fry chicken masala chicken leg piece butter chicken chicken fry खायला बोलवू बोलवलं म्हणून सांगा. एवढे नावं सुद्धा तिला माहीत नसेल आजीम दादा. तनुजाताई तुमचं सुद्धा स्वागत लाईव्हवरती. प्रथमतः तुम्हाला जय शिवराय, जय शंभूराजय आणि लाईक डन, धन्यवाद तनुजाताई. झालं का जेवण वगैरे तुमचं? संदीप दादा आरगडे पाटील तुमचं सुद्धा स्वागत आपल्या लाईव्हवरती. तुम्ही सुद्धा आज लाईव्हला जोडले त्याबद्दल धन्यवाद. तुमचं सुद्धा झालं का जेवण संदीप दादा? आणि आप्पा काय म्हणतात ते लाईव्हला काय प्रॉब्लेम येतोय का, आवाज खरखर येतोय? हो तेच येतोय का आवाज खरखर?
आता
अजून सुद्धा येतोय का आवाज खरखर आप्पा? या लोणीची भेळ खायला आज बाजार होता लोणीचा. अरे वा मस्त आनंद दादा.
हम्म.
हा नक्कीच नक्कीच आनंद दादा. तुमचं जेवण झालं का आनंद दादा? आणि जॉन काय म्हणतोय, I want to visit Pune, I wait to visit Pune from Ganesh festival.
और गणेश festival.
अरे वा जॉन भाई, या या आप आ जाओ पुणे में.
या या या.
बहुत आ, क्या बोलते हैं, बहुत बड़ा बड़ा फेस्टिवल होता है गणेश फेस्टिवल, आ जाओ आप. तनुजाताई यस आवाज येतो म्हणतात ते, येतोय ना आवाज?
हम्म.
हो धन्यवाद धन्यवाद तनुजाताई. आणि जेवण झालं का तुमचं तनुजाताई? आजी दादा बकरी ईद नाही, मोहम्मद पैगंबर जयंती आहे. बकरी ईद संपली, पुढच्या वर्षी बकरी, आता तोपर्यंत मेंढर. <laughs> अच्छा असं आहे काय दादा? Okay okay. पण कॅलेंडरला काय दाखवते तेच दाखवते ना?
हो, बकरी.
हो पण कॅलेंडरमध्ये दादा आम्हाला बकरी ईद असं दाखवते म्हणून म्हणलो बकरी ईद आहे. विठ्ठल दादा नमस्कार, तुमचं सुद्धा स्वागत लाईव्हवरती. झालं का जेवण विठ्ठल दादा तुमचं? आणि लाईव्हला जोडल्याबद्दल धन्यवाद तुमचं. करेप दादा नाती फुलपाखरू सारखे असतात, घट्ट धरून ठेवली तर ती गुदमरून जातात, ढिले सोडली तर उडून जातात, हळूवर जपली तर आयुष्यभर साथ देतात. काळजी घ्या आपल्या आणि आपल्या माणसांची. बरोबर आहे करेप दादा, बरोबर. खूप छान कमेंट केलेली आहे तुम्ही. विठ्ठल दादा आवाज नीट नाही येत. तिकडे त्या साईडला जावा तिकडे आणि मोठा आवाज करून बघ.
हो.
आवाजाला काय झाले आता आज? आवाज येत नाहीये.
उकाळीत आवाज येईना.
हा ना, आज लोक आली बोलायला तर आवाज नीट आहे ना. काय लाईव्हचा प्रॉब्लेम चालू आहे आपल्या, काय कळा नाही.
हा ना.
तनुजाताई खरखरतोय आवाज. अच्छा झालं का जेवण दादा वहिनी? विठ्ठल दादा हो जेवण झालं. तुमचं झालं का जेवण? करेप्पा लाईक डन दादा, धन्यवाद.
एक काम करा ना,
आप्पा हो अजून येतोय. संदीप दादा देवाविषयी बोला. बोलू बोलू नक्कीच. अजिम दादा म्हणतात butter chicken butter leg piece. अरे वा तुम्ही भरपूर नावं सांगितली. दादा म्हणणार एवढं सगळं खात आहे म्हणून आहे की जनावर. <laughs> बरोबर नाही अजिम दादा?
आवाज बंद करा आणि इथं फूक मारा त्या स्पीकरला.
हां.
आता येतोय का आवाज बरोबर व्यवस्थित? मागच्या जन्मी काय राक्षस होता का काय कडू? <laughs> बरोबर आहे अंजिम दादा, काय तुम्ही एवढं आवाज येतोय व्यवस्थित मित्रांनो? नाही येत? खरखरच येतोय का?
तुम्हाला मी सांगते तसं करा ना.
यायला कसं काय करू असं मोबाईल उचलायचा का? येतोय का आवाज मित्रांनो? आता बघ रे, चेक करायला आवाज. आवाज येतोय का आता लाईव्हला? आवाज येतोय का मित्रांनो व्यवस्थित आता बोललेल्याचा? का अजून सुद्धा खरखर आवाज येतोय आपला? एकदा कमेंटमध्ये सांगा कोणीतरी आपल्याला. Who is काय picture is been on well John bye.
काय होते काय नाही आवाज
खरखरच येतोय अजून सुद्धा.
बघा तुम्ही. येऊ दे आवाज जरी लाईव्ह मध्ये काही नाही प्रॉब्लेम.
काय म्हणतोय, आवाज येतोय का मित्रांनो व्यवस्थित? खरखर आवाज येतोय. हा आवाज डबल आवाज येतोय. <laughs> डबल मी चेक करतोय इथं आप्पा आवाज कसा येतोय ते. बरं बरोबर आहे, आवाज अडकतोय बरं का थोडासा आवाज येतोय. आवाज म्हणजे कसला आवाज येते माहीत नाही का ते? लंडनमध्ये बायका गाणं गातात की हा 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 आवाज येते. <laughs> काय प्रॉब्लेम नाही, आपण लाईव्ह बंद करून पुन्हा चालू करू, म्हणजे आपल्याला लाईव्हचा आवाज व्यवस्थित येईल माझ्या अंदाजे. Is he the king? असू दे दादा, तुम्ही बोललेले कळतंय. अच्छा, आम्ही बोललेलं कळतंय का? आता आपण लाईव्ह बंद करून पुन्हा लगेच चालू करू, म्हणजे आवाज व्यवस्थित येईल. कारण रेंजचा जर काही प्रॉब्लेम झाला तर मग असा आवाज येऊ शकतो. तर म्हणजे ताई तुमचं झालं का जेवण वगैरे? आणि जॉन बाय आपका हो गया क्या खाना? अजिमदा गळ्यात अजून खड्डे आहेत, डांबरी करून घ्या लवकर. विक्स की गोळी घ्या, खिसखिस दूर करा. <laughs> हो हो, विक्सची गोळीच घ्यायला लागणार आता, लय खरखर व्हायला लागले म्हणल्यावरती.
हर्षूला येऊन आली मी.
जॉन दादा, जॉन भाई, आप हिंदी में बात करो नहीं तो मराठी में बात करो. इंग्लिश में इंग्लिश आता नहीं है हमको इतना ज़्यादा.
अं, रोज देव देव करी आणि मुक्या प्राण्यांची हत्या करी. फोटो जॉन भाई, फोटो क्या बोल रहे फोटो का? विठ्ठल दादा धन्यवाद, नमस्कार. संदीप दादा, कालचा विषय आपल्याला घ्यायचा आहे, <laughs> पण आवाज खरखर होतोय. आवाज येतोय का व्यवस्थित? एकदा मला सांगा, नाही आपला विषय चालू करायला, नाही तर आपण लाईव्ह बंद करू आणि पुन्हा लगेच चालू करू. करेप्पा का ते जॉन भाई क्या बोल रहे हैं आप? Photo frame will photo frame. Chhatrapati Shivaji Maharaj और छत्रपति संभाजी महाराज इनकी फोटो है वो हमारे आराध्य दैवत है छत्रपति शिवाजी महाराज और छत्रपति संभाजी महाराज. करेप्पा आयुष्यभर पुढे गेलं करेप्पादांचं आयुष्यभर पैशाच्या मागे धावून मोठं सुंदर घर घेणारी माणसं मनशांतीसाठी मात्र त्यांच्या घरापासून लांब कुठेतरी जातात. बरोबर आहे दादा. ज्याच्याकडे जास्त पैसा असतो <laughs> त्याला रात्रीची झोप येत नाही. तुम्ही निवृत्ती महाराजांचं जर कीर्तन ऐकलं नसेल तर नक्की ऐका. त्यांनी चांगलं एक वाक्य उदाहरण दिलेलं आहे की ज्याच्या घरी जास्त पैसा असतो त्याला रात्रभर झोप नसते आणि ज्याच्या घरी काहीच नसतं, तुटकं भांडं असतं, तो रात्रभर रात्रीचा एकदम निवांत सुखी झोपत असतो. तनुजाताई शिवाजी महाराजांचा फोटो विचारतात. हो, तेच सांगितलं त्यांना तनुजाताई आता. जॉन दादा आपले यू एस वन बोलतात ते असं ते म्हणतात ते. तर सांगितलं त्यांना मी आता की आपल्या छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांचा तो फोटो आहे माझ्या मागं आहे तो आणि आपला आराध्य दैवत आहे ते. मनीष दादा, ना आपको इंग्लिश आती है ना आपको हिंदी आती है, फिर जो भी भाषा आती है वो बताओ प्लीज. मनीष भाई, मराठी और हिंदी दोनों भी भाषा लाइव पे चलती है हमारे. जो कोणी जो कोणी मराठी येत असेल त्यांच्या संग आपण मराठी, कारण आपला मराठी चॅनल आहे, आणि जो हिंदी येत असेल उसके साथ हम हिंदी में बात करते हैं. आपका आप किधर से बोल रहे हैं मनीष भाई? आपका स्वागत लाईव्ह पे. आज दादा वहिनी खरोखर माझ्यावर नाराज आहे ना? नाही दादा,
माझं डोकं दुखतंय त्याच्या त्याच्यामुळे मी आज लाईव्हला बसले नाहीये.
तिचं डोकं दुखतंय आज, त्यामुळे ती लाईव्हला नाही आज. आणि तुम्ही बघताय मागं आता काय काम चालू आहे ते, हर्षूचं काम चालू आहे. आप्पा लाईव्ह बंद करून पुन्हा चालू करा. नक्कीच नक्कीच आप्पा लाईव्ह बंद करून चालू करू आपण आता. दादा नेटवर्क प्रॉब्लेम आहे. हो, वहिनी चुकला असेल तर माफ करा, चुकलं नसेल तर लाईव्ह करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. <laughs> अजित दादा म्हणतात ते.
अजिम दादा तसं काही नाहीये, माझं आज जरा डोकं ते दुखतंय, तब्येत ठीक नाही म्हणून लाईव्हला बसले नाहीये मी.
Yes John bye, king the king the king of Chhatrapati Shivaji Maharaj, Chhatrapati Sambhaji Maharaj. Okay, good night, bye John bye, good night. Okay, good night, bye. और फिर से आई जाइए कल लाइव पे रात को नौ से दस बजे तक. अजिमदा, येणारे सर्व गणेश भक्तांना लाईव्हवर आपल्या हर्षदादा आणि वहिनीकडून सहर्ष स्वागत. साईबाबा सिक्युरिटी छत्रपती संभाजीनगर. आता आवाज येतोय. साईबाबा काय म्हणते, सी सी टी व्ही कॅमेऱ्याची काम आहे, तुम्हाला कॅमेरा लागेल तर सांगा. नक्कीच नक्कीच दादा. तुम्ही कुठून बोलताय पण? छत्रपती संभाजीनगरवरून बोलताय का तुम्ही? आवाज येतोय का आता मित्रांनो? तरी पण आपण लाईव्ह बंद करून चालू करू पुन्हा एकदा.
कोण नेणार
आणि जाता आता सर्वांचं मनापासून स्वागत. आणि साईबाबा सिक्युरिटी सिस्टम छत्रपती संभाजीनगर, तुमचं सुद्धा लाईव्ह वरती स्वागत. नवीन असाल तर चॅनलला व्हिजिट करा, चॅनलला सब सबस्क्राईब करून घ्या आपल्या. आप्पा गुड नाईट, काळजी घ्या दादा आणि वहिनी. ओके आप्पा, गुड नाईट.
आप्पा जाऊ नका, आपण लाईव्ह बंद करून पुन्हा चालू करतोय.
<laughs> लाईव्ह बंद करून पुन्हा चालू करू आपण, आवाज येत नाही आपल्या व्यवस्थित. आणि मित्रांनो, लाईव्हला जर कोणी लाईक केलं नसेल, सर्वांनी लाईव्हला लाईक करा. जातात आपल्या आपण लाईव्ह बंद करून पुन्हा लगेच चालू करूया.
बस इथं.